एकाच पागामध्ये धमाल, दोन एकरू आलेले आहेत. आणि हा तर बघा मोठा एक आहे. आणि बघा मित्रांनो जखमा कशा झालेल्या आहेत, बघा अंगातून रक्त येते. एक नंबर, बघा किती मोठा आहे, दोन्ही एकत्र आले. बघा मित्रांनो एक तांब आलेले आहे, बघा तांब भेटले, तांब तांब आणि भारी काम. बघा काय भारी आहे. सुदर्शन. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो आता उधाण सुरू आहे आणि सकाळच्या वेळी आज आपण पाग मासेमारी करणार आहोत. आणि आज आपण नवीन पाग आणलेला आहे, आपला पोपट पाग. बघा हा आपला पाग आहे पोपटी रंगाचा आणि हा नवीन आहे. तर बघू या पागाला आज आपल्याला कसे मासे भेटतात. आज आपण खोल पाण्यामध्ये पाग मासेमारी करणार आहोत. म्हणजे पाण्याची खोली इथे माझ्या हाईटपेक्षा जास्त असणार आहे. आपण दगडावरती उभे राहून खोल पाण्यामध्ये पाग फेकू आणि त्याच्यानंतर पाण्याच्या खाली जाऊन मासे चापून पकडणार आहोत. मित्रांनो या मासेमारीमध्ये खूप मजा येणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला आता आपण पाग मासेमारीला सुरुवात करूया. सकाळची वेळ आहे आणि एकदम थंड पाणी असेल तरीसुद्धा आपल्याला पाण्याच्या खाली जाऊन मासे पकडायचे आहेत. चला बघा पाग खूप मोठा आहे आणि या पागाचे वजन सात किलो आहे, पण याचा जो एरिया कव्हर करतो तो खूप मोठा एरिया आहे, तर याच्यामध्ये जास्त चान्सेस आहेत आपल्याला मासे भेटण्याचे. चला आता जाऊया आणि पाग मासेमारीला सुरुवात करूया. चला मित्रांनो आता पाग फेकायला सुरुवात करू. चावी तुझ्याच पाशी आहे ना?
हा दिमा आता लावून येस नंतर टाक ना समुद्रात लगेच तो उगाय
हो धोंडू होती हूँ का मला भुंगणं गेली म्हणून याची वरती होती काय ते.
लागते ज्याची काठी तर मग. बघा मित्रांनो, एक तांब आलेले आहे. बघा तांब भेटले, तांब तांब आणि भारी काम. चला वरती या, तुम्हाला दाखवतोय. आपली बोनी झालेली आहे, बोनी सुरुवातीचा मासा.
कोलबी ते उडी मारा.
यावर बघा मस्त मोठा पीस आहे. बघा काय भारी आहे. इथेच नाही भारी चापून पकडली, पाण्याच्या खाली गेलो आणि मस्त चापून त्याला दिला. धक्का आला होता आणि धक्का दिला, बाईट दिला की मासा चापून पकडायचा तरच आपल्याला भेटतो. बस पिशवी आपली.
उधर ही है.
मित्रांनो बघा एक फिंगर मार्क आलेला आहे, एक फिंगर मार्क लागलेली आहे. चरकेन मासा, आपला दुसरा मासा.
बघा आपल्याला दोन मासे भेटलेले आहेत. चला आता अजून आपण पुढे जाऊ आणि पाग मारू. पागात कडक पाणी बघा किती आहे. बघा अजून एक आपल्याला फिंगर मार्क आलेला आहे, चरकेन. आपल्याला दोन चरकेन भेटलेले आहेत. कसं हिंगणा म्हणते. बघा आपला तिसरा मासा, एक तांब भेटले आणि दोन चरकेन भेटले आहेत. आता समुद्राला पाणी आता समुद्राचं पाणी वरती येतोय आणि बघू यावेळी तर आपल्याला मासे भेटण्याची शक्यता आहे, कारण समुद्राचं पाणी वरती यायला लागलं की मासे किनाऱ्याच्या जवळ येतात. आणि आपली आता पाग मासेमारी अजून सुरूच आहे. पूरा बड़ा है पूरा, छोटे वाले को तो मैंने छोड़ दिया है इसके लिए.
दो आहे ना? बघा मित्रांनो, एकड़ो भेटलेले आहे. दोन दोन एकड़ो मोठे मोठे.
इधर दर से निकल, दर से. बघा मित्रांनो, एकाच पागामध्ये धमाल दोन एकरू आलेले आहेत. आणि हा तर बघा मोठा एक आहे.
आणि बघा मित्रांनो, जखमा कशा झालेल्या आहेत बघा, अंगातून रक्त येते. एक नंबर. बघा किती मोठा आहे, दोन्ही एकत्र आले. पहिला मी हा पकडला होता, लहानवाला भेटला होता हातात, तो सोडला मी आणि डायरेक्ट याच्या मागे लागलो, कारण याचे बाईट जास्त मोठे येत होते. आणि बघा जखमा खूप झालेल्या आहेत, दोन तीन ठिकाणी रक्त येत आहे. बघा मोठा एका एका चार पाच किलोचा आहे. भारी काम झालेलं आहे आपला. साप गुंतून ठेवला पागात मी. बघा काय याची साईज आहे. नवीन पागाची बोनीच भारी आहे. खूप दिवसानंतर आपल्याला एकडू पागामध्ये भेटलेला आहे. आणि घरी गेल्यावर याचा आपण वजन सुद्धा करू. हाट एक नंबर.
अबे
जाणले बघा खड्ड्यामध्ये पडलंय, भारी आहे, कडक पीस आहे. पिशवी घे माझ्या पिशवीवर, पिशवीवर, पिशवीत पण नाही जाणार एवढं मोठं एकरू. तुको तुको पट तुको. बघा मित्रांनो, पिशवी खच्चा खच भरली.
अख्खा पिशवी भरले.
आणि अजून एक आहे बघा, यो पण मोठा आहे, पक्का मोठा यो पण. बघा याची पण साईज खूप मोठी आहे, भारी काम, एक नंबर. आणि मित्रांनो याच्यासाठी मी हातामध्ये नेहमी ग्लव्ज वापरतो, कारण मोठा मासा आला ना की आपला हात कापतो. आणि ग्लव्ज घातले होते तरीसुद्धा वाटते हातामध्ये कट लागलेले आहेत. त्याच्या गावरीमध्ये हात घातला होता ना, त्याच्यामुळे हातावरती पण काटे लागले आहेत बघा, दोन तीन मोठे काटे लागले आहेत. पण भारी काम झाला आपलं, जेवायचं काम तर एकदम झालेलं आहे कडक. मित्रांनो आपल्याला एवढी मासली भेटलेली आहे, त्याच्यामुळे आता आपण घरी जाऊ आणि घरी गेल्यावरती तुम्हाला या एकरूंचे वजन दाखवणार आहे. चला आता आपण घरी जाऊ. भारी काम झालं आपलं, एक नंबर. मित्रांनो आता पाग मासेमारी करून आपण घरी पोहोचलो आहोत. आणि हा आपला पोपट, आज आपला पोपटी पाग नेला होता.
तो ठेवलेला आहे. आणि बघा आजचे आपले मासे बघा, एकरू, त्याच्यानंतर बघा अजून एक मोठा एकरू नजदीक बघा,
घेडो देख. <laughs>
आणि एक तांब भेटलेली आहे, तांब भेटली होती आणि दोन फिंगर मार्क. आता मोठ्या एकरूचं आपण वजन करू, चार किलो, चार किलो होते वजन.
ये रुक रुक रुक, दिख नहीं रहा है रे.
ऐसे दिखते चार किलो वजन आहे एकरूचा.
ये ऐसा क्यों हो रहा है
ओ काटे का वैसे रिफ्लेक्शन. चार किलोचा एकरू, एक नंबर.
यार? इसका
पूरा मछली पूरा
नहीं रे, इसका भी वजन कर.
इसका एक किलो होएगा ना?
डेढ़ किलो है.
नहीं, एक किलो होएगा. इसको मत दिखा. सव्वा एक किलो, सव्वा एक किलो, पाच किलो. मित्रांनो आता आपण मोठ्या एकरूचं जेवण बनवू आणि त्याची व्हिडिओसुद्धा लवकरच येणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला आजची ही मासेमारी कशी वाटली, आजचा आपला पोपट पाक कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटायला लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.